akola जिल्हाधिकारी कार्यालयावर महिला कर्मचाऱ्यांचे थाळी नांद आंदोलन. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यरत कंत्राटी अधिकारी व कर्मचारी यांच्याकरिता सुधारित वेतनाप्रमाणे दैनिक भत्ता व प्रवास भत्ता, भ्रमणध्वनी भत्ता लागू करण्यात आलेला आहे. सदर सुधारित भत्ता लागू होऊन जवळपास दहा वर्षाचा कालावधी उलटून गेलेला आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियानातील कंत्राटी अधिकारी व कर्मचाऱ्यांना सुधारित भत्ता लागू करण्याबाबत शासन स्तरावर कर्मचाऱ्यांच्या मागण्या गेल्या कित्येक वर्षापासून प्रलंबित आहे. सदरच्या मागण्या राज्य शासनाने मान्य कराव्या या मागणीसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयावर महिला कर्मचाऱ्यांनी थाळी बजाव आंदोलन केले. या आंदोलनात महिला कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. मंजूर एच आर पॉलिसी लागू करणे, अर्जित रजा, वैद्यकीय रजा नियमित कर्मचाऱ्यांनुसार लागू करणे, महागाई निर्देशांकानुसार किमान चाळीस टक्के मानधनवाढ देणे, अभियान कर्मचाऱ्यास बदली धोरण लागू करणे, एकत्रित कौटुंबिक दुर्धर आजार व रिक्तपदी बदली देणे, ई पी एफ पूर्वलक्षी प्रभावाने लागू करावा, दरवर्षाची मूल्यांकन अहवाल पद्धत बंद करावी, पे पॉलिसी लागू करावी व रिक्त पदांवर पदोन्नती द्यावी, प्रवास व दैनिक भत्ता एकत्रित मानधनाच्या मानधनामध्ये द्यावा, समायोजन व सर्व सुविधा लागू करावी, अभियान कर्मचारी व समुदाय आरोग्य अधिकारी तीन टक्के दरवर्षीचा फरक देण्यात यावा, सी एच ओ यांना एकत्रित चाळीस हजार पदी महापगार देऊन त्यावर वाढ करावी, विमा संरक्षण अनुकंपा पदभरती वाहन व घर कर्ज लागू करून आपल्या कार्यालयामार्फत हमी द्यावी. या व इतर मागण्यांसाठी यावेळी महिला कर्मचाऱ्यांनी शासन दरबारी मांडल्या होत्या.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.